मुंबईच्या उपनगरात सार्वजनिक शौचालयात 9 वर्षाच्या मुलावर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी 24 वर्षीय तरुणाला अटक करण्यात आली आहे. तसेच या प्रकरणी त्याच्या 15 वर्षीय साथीदारालाही ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सायंकाळी 7:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. हा 9 वर्षाचा मुलगा मित्रांसोबत त्याच्या घरी खेळत होता, तेव्हा 24 वर्षीय आरोपी तरुण त्याच्याकडे गेला. त्याला काही कामाच्या बहाण्यानं बोलवलं. त्यानंतर तो त्याला सार्वजनिक शौचालयात घेऊन गेला. तिथे त्याने अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला, अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. पीडित मुलानं आरडाओरड सुरू केल्यानं दोन्ही आरोपी घटनास्थळावरून फरार झाल्याची माहिती मिळाली. दरम्यान मुंबईमधून हा धक्कादायक प्रकार समोर आल्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. घटनेनंतर पीडित अल्पवयीन मुलगा घरी गेला आणि लपला. आता पुन्हा खेळायला कधीही बाहेर जाणार नाही, असं त्यानं आईला सांगितलं. विश्वासात घेतल्यानंतर त्यानं आईला घडलेली घटना सांगितली. त्यानंतर पीडित मुलाच्या आईनं थेट पोलीस ठाणं गाठलं. या प्रकरणी अनैसर्गिक गुन्हा, प्राणघातक हल्ला, गुन्हेगारी धमकी आणि भारतीय दंडसंहिता आणि मुलांचे संरक्षण कायद्याअंतर्गत पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. घटनास्थळावरील CCTV फुटेजची तपासणी केल्यानंतर आरोपीला ओळखलं. एक पथक पाठवून आरोपीला अटक करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी या प्रकरणी त्याच्या साथीदाराला देखील अटक केली. आरोपींनी यापूर्वी देखील असं काही कृत्य केलं आहे का, याची पोलीस चौकशी करत आहेत. मुंबई प्रतिनिधी, Marathi S news.